धारूर तालुक्यातील गावंदरा येथे आयोजित केलेल्या तालुकास्तरीय सांस्कृतिक स्पर्धेत जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा अंजनडोह येथील विद्यार्थ्यांनी दैवत छत्रपती या गीतावर समूह नृत्य सादर करत मिळवला तालुक्यातून द्वितीय क्रमांक. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा गावंदरा येथे तालुकास्तरीय सांस्कृतिक स्पर्धेचे उत्साहपूर्ण वातावरणात आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत तालुक्यातील सर्वच केंद्रांमधून प्रथम क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांनी आपली कला सादरीकरण करण्याची संधी देण्यात आली होती. या स्पर्धेत जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा अंजनडोह येथील विद्यार्थ्यांनी दैवत छत्रपती या गीतावर समूह नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पराक्रमाचा आणि स्वाभिमानाचा संदेश देणाऱ्या या सादरीकरणामुळे परीक्षकांसह प्रेक्षकही भारावून गेले होते. विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट तालबद्ध हालचाली, अभिनय व शिस्तबद्ध सादरीकरणामुळे त्यांना लहान गटात तालुकास्तरीय द्वितीय क्रमांक मिळवला आहे. या यशाबद्दल उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संपूर्ण टीमचे कौतुक करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा सुद्धा देण्यात आल्या. या यशामागे शाळेतील आदर्श शिक्षक विला विकास मुळे sir, Mali madam, Dolare madam, Tambade madam यांचे मार्गदर्शन व मोलाचे सहकार्य लाभले. शिक्षकांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे आणि विद्यार्थ्यांच्या मेहनतीमुळे शाळेने तालुका स्तरावर आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. या यशामुळे अंजनडोह शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व पालकांमध्ये आनंदाचे वातावरण असून भविष्यातही अशा प्रकारे शाळेचे नाव उज्ज्वल करण्याचा विश्वास व्यक्त केला जात आहे. या सर्व विजेत्या विद्यार्थ्यांच्या सर्व टीमचे अंजनडोह केंद्राचे केंद्रप्रमुख व्यंकटेश गडदे सर, अंजनडोहचे सरपंच प्रमोद सोळंके यांच्यासह गावातील नागरिक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करून पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. हा व्हिडिओ आवडल्यास मातृभूमी न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.